हा सोशल मीडियावर सगळ्यात प्रसिद्ध असलेला अभिव्यक्ती. नाही नाही, मला माहिती आहे ते चांगलं, भाऊ तोडसेकरचं येते, पण तुमचं लक्ष आहे का बघायला पाहिजे ना. म्हणजे लोक काय नेमकं काय असतं माहिती का, की इथं टेस्ट अँड ड्राईव्ह करावं लागतं. अभिव्यक्ती चे रवींद्र पोखरकर साहेब, मी लिहून घेतले सगळं. तर भाऊ तोरसेकर आपल्या बरोबरीला चालतंय सध्या, त्यामुळं काय पोखरकर साहेबांनी जे धाडसी निर्णय घेतला की बाबा जे काश्मीरमध्ये घडलं त्याच्यानंतर ते स्वतः त्या ठिकाणी जाऊन आले, तिथला अनुभव घेतला आणि त्यांचं जे कथन त्यांनी केलं, खरंच एक वेगळा दृष्टिकोन तुम्ही मांडला आणि एक वेगळा अभ्यास मांडला. आणि Deva Zinjad 3 चुली आणि 1 भाकरी याचं विक्रमी पुस्तकाची विक्री झालेली आहे, त्याच्यासाठी देवा तुझ्यासाठी अभिनंदन. आणि जी भावपूर्व कविता साजरी केली, खरं तर मला खूप वाईट वाटतं की अशा प्रकारची जीवनाची व्यथा इथले माणसं जगतात. एकाच वेळेस आमच्याच घरामध्ये जेवण बनवलेलं असतं पण जेवलं जात नाही आणि बाहेरून ऑर्डर मागवली जाते, अशी परंपरा आता सुरू झालेली आहे. म्हणजे आमच्याकडं जेवण बनवलं जातं, परंतु सध्या झोमॅटो असेल, ब्लिंकिट असेल किंवा आता जे सगळे नेटवर्किंग झालेले आहे आणि त्याच्यामुळे सहजपणे हवी ती गोष्ट 10 मिनिटात 15 मिनिटात घरी पोहोचायला लागली. अशा काळामध्ये ज्यावेळेस की अन्नाची नासाडी होत चाललेली आहे, अन्न व्हायला चाललंय, अशा वेळेस एका अर्ध्या भाकरीची कविता तुम्ही म्हणून दाखवली आणि आम्हाला परत एक संवेदनशील जीवन जगलं पाहिजे अशी देवानी जी कविता म्हटली त्याच्यासाठी देवा म्हणजे आता शब्द नाही येत, धन्यवाद वगैरे म्हणणं पण बरोबर नाही, कारण ती एक फार प्रचंड व्यथा होती. ज्याला भावना असतात, संवेदनशीलता असतात, टच दिशी त्याच्या डोळ्यामध्ये पाणी नक्कीच आलं असेल. आता हे तिघ जण आहेत, किरण माने सर आहेत, रवींद्र पोखर सर साहेब आहेत, त्याच्यानंतर Deva Zinjad, यांच्यासाठी सर्वप्रथम चांगल्या टाळ्या वाजवा आणि ते तुमचं जे गाणं आहे ना ते जरा वाजवा ना, डिंग डँग काय ते, त्यांच्यासाठी एक जोरदार, कारण कसं आहे माहिती का, हे आमचे प्रतिनिधी आहेत, हे आमचे नेते आहेत. म्हणजे जोरात जोरात.
मला अभिमान वाटतो या लोकांचा आणि ह्या लोकांना संभाजी ब्रिगेडचा पुरस्कार देत असताना आम्हाला आमची जबाबदारी सुद्धा कळती. पण मी सर तुम्हाला सांगतो की संभाजी ब्रिगेडचा पुरस्कार घ्यायला सुद्धा धाडस लागतं. आम्ही ज्यावेळेस लोकांना संपर्क करतो की अशा अशा आपल्या कामगिरीसाठी आपल्याला आम्ही पुरस्कार द्यायचा निर्णय घेतलाय, लोक म्हणतात संभाजी ब्रिगेडचा शिक्षण शिक्का नको. पण मी तुम्हाला सांगतो, जेवढ्यांनी पुरस्कार घेतलाय ना त्यांच्याकडे वाकड्या नजरेने बघायचं बंद झालेलं आहे. हा माझा अनुभव नाहीये, मी तुम्हाला नावं घेऊन सांगू शकतो की मला नंतर लोकांनी सांगितलं की बाबा आता लय सुरक्षित वाटतंय. तर एक विचारधारा आहे, एक आम्ही मांडतोय, तुम्ही पुढे नेताय, तुमच्या माध्यमातून लाखो लोकांना अनेक विश्लेषण कळतंय, तुमच्या माध्यमातून भाषणातनं कळतंय, कविता पुस्तकातनं कळतंय. आणि इथल्या सर्वसामान्य माणसाच्या ज्या व्यथा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, हाताला रोजगार, हा मानवतेचा विषय जर असेल तर ती आमची विचारधारा आहे, ती फुलेंची समता, शाहू महाराजांचं बंधुत्व, बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय आणि शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि स्वातंत्र्य ही आमच्या राज्यघटनेची तत्व, ही संभाजी ब्रिगेडची विचारधारा. जगभरामध्ये एक विचार सुरू आहे, धर्म आणि राजकारण एकत्र येऊ शकतं का?